जपून ठेवा.
कालच पराभव झालाय, आत्मचिंतनाला जरा वेळ द्या आपण. ईव्हीएम मशीन जे आहेत, पूर्वी दोन दिवस तीन दिवस निकाल लागायचे, पण एवढी घाई नाही. नाहीतरी आता आपण सगळ्या निवडणुका वेगळ्या वेळी घेतो आणि एक एक महिना थांबतो आणि शेवटी सगळ्यांचा एकत्रित निकाल लावतो. आमचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी आपल्याला माहिती दिली असेल असं मला वाटतं. भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी विजय मिळवलेला आहे आणि विजय मिळवला म्हटल्यावर त्यांचं अभिनंदनही केलंच पाहिजे. काही निवडणूक आहेत म्हटल्यावर कमी जास्त निकाल लागणार, लागू शकतात.
मुख्य गेटवरती गर्दी कमी होत आहे. शांततेने आतमध्ये प्रवेश करा. सर्वांना आतमध्ये प्रवेश दिला जाणार आहे.
त्यातून बोध घेऊन परत दुप्पट वेगाने काम करायचं असतं.
आमचे निमंत्रण पत्र ज्यांना आहे त्यांनी या ठिकाणी आमचे कर्मचारी राजू गायकवाड उभे आहेत, त्यांच्याकडे
नाही, त्या बाबतीत शशिकांत शिंदेनी आपल्यासमोर जर भाष्य केलं असेल तर त्यावर वेगळं बोलणं योग्य नाही. थोडंसं जरा आधी जर एकत्रीकरण झालं असतं, एकत्रित आघाडी आधी झाली असती आणि अगदी शेवटच्या दिवसापर्यंत तिकीटं वाटत बसलो नसतो तर कदाचित आणखीन चांगला रिझल्ट आला असता.
गेटच्या डाव्या आणि उजव्या बाजूला तिकीट काउंटर आहे. त्या ठिकाणी आपली माहिती भरून तिकीट जपून ठेवा, फाडून फेकू नका.
बारा जिल्हा परिषद जिथे शक्य असेल तिथे एकत्रित येण्याची शक्यता आहे. सर्व ठिकाणचे कार्यकर्ते त्या त्या जिल्ह्यातले त्या बाबतीत निर्णय घेतील.
प्रत्येक ठिकाणी जपून ठेवा.
कालच पराभव झालाय, आत्मचिंतनाला जरा वेळ द्या आपण. एक म्हणजे ईव्हीएम बंद करून बॅलेटवर इलेक्शन्स घेणे राज्य निवडणूक आयोगाला सहज शक्य होते आणि ते केलं असतं तर अशा पद्धतीच्या निवडणुकांच्यावर लोकांचा जास्त विश्वास बसू शकतो. कारण काही ठिकाणचे निकाल एकदम अनपेक्षित आहेत, प्रचंड तफावत दोन उमेदवारांच्यात पडू शकत नव्हती अशी आहे. त्यामुळं बॅलेटवर निवडणुका घ्याव्यात ही जनतेची सतत मागणी पूर्वीही होती आणि आजही आहे. असं आहे की ईव्हीएम मशीन जे आहेत, पूर्वी दोन दिवस तीन दिवस निकाल लागायचे, पण एवढी घाई नाही. नाहीतरी आता आपण सगळ्या निवडणुका वेगळ्या वेळी घेतो आणि एक एक महिना थांबतो आणि शेवटी सगळ्यांचा एकत्रित निकाल लावतो. त्यापेक्षा सगळ्या निवडणुका टप्प्याटप्प्याने घेतल्यानंतर एकदा मोजणी सुरू केली तर दोन तीन दिवसात ही मोजणी, पूर्वी तर एका दिवसातच संपायची मोजणी, आता मतदार वाढलेत कदाचित दीड दिवस लागेल, पण बॅलेटवर जाणं हा योग्य मार्ग आहे असं मला वाटतं. धन्यवाद.